त्यांना म्हणा तुला तुझा अभ्यास कमी आहे तुला माहिती आहे का पंचवीस वर्षापूर्वीच मुस्लिम समाजातील या घटकांना जे बागवान आहेत म्हणजे माळी जे मणियार आहेत म्हणजे कासार जे खाटिक आहेत म्हणजे कुरेशी अशा ओबीसी घटकांना आरक्षण दिलेलं आहे संसदेचं आहे आता असं आहे ना की महाराष्ट्राला जी काय अपेक्षा आहे ते आपण जे निवडून पाठवलेले जे खासदार आहेत ते हुशार आहेत कर्तव्यध्यक्ष ते त्याच्यामध्ये लक्ष घालतील ना आता आम्ही कुठे आम्ही आता इथे आमचं अधिवेशन सुरू होईल राज्याचं त्याच्यामध्ये बाकी प्रश्न तर खूप आहे कांद्याचा प्रश्न आहे पाण्याचा प्रश्न आहे कुंभमेळ्याचा प्रश्न आहे वेगवेगळ्या उद्योगधंद्याचा बेकारीचा वाटेल तेवढा प्रश्न आहे त्यांच्याकडून जे आहे तोही मुद्दा आहे तो पण लोक उठवतील विधानसभा निवडणुकीपूर्वीच अधिवेशन आहे त्यामध्ये सत्ताधाऱ्यांच्या जुळीत भरभरून निधीच दान दिलं जाईल कुठे मिळालंय अजून दमडा होता कोणाला दिला नाही तरी ना भरभरून ना दान भरभरून दान असलं दान आणि जे काय का आता ते काय दान असतं काय ते कोणाचे रस्ते करायचे कोणाची शाळा करायचे आता दोन तीन महिने झालेले आहेत दोन महिने त्या त्या इलेक्शनचे निवडणुकीचे आणि हे शिक्षक निवडणूक तीन चार महिने झालेले आहेत सगळं वर्क ऑर्डर काम सगळं बंद आहे महारा म्हणजे विशेषतः दोन महिन्याचं काम बंद आहे दोन अडीच महिन्याचं अख्ख्या महाराष्ट्रात आणि आमचं जे आहे जिथे जिथे शिक्षक आणि पदवीधर निवडणूक आहे तिथे तर तीन साडेतीन महिने काम बंद आहे तर आता तीच काम कसे मार्गे लावायचे त्यासाठी आम्ही थोडीच प्रयत्न करणार विधानसभा निवडणुकीपूर्वी कुठेतरी खुश करण्याचा प्रयत्न केला जाईल सत्ता का सत्ताधारी काय करायचं आहे विधानसभा निवडणुकीपूर्वीच अधिवेशन आहे सत्ताधारी आमदारांना खुश करण्याचा प्रयत्न केला नाही नाही आम्ही सत्ताधारी आमदारांना काय खुश करण्याचा प्रयत्न जनतेला काय पाहिजे आहे सर्व घटकांना काय पाहिजे आहे ते कसे खुश होतील मुद्दा के के मुद्दा हा मुद्दा आहे आमदारांना काय खूश करायचंय मंत्रिमंडळ खुश केलं की आमदार खुश होतात गंगर आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे हा गंगर आरक्षणाचा मुद्दा चर्चेत आलेला आहे मात्र नगर आरक्षणावर आतापर्यंत बोलणारे जे नेते होते भाजपच्या एकूणच संबंध असे ते या संदर्भात आता बोलताना दिसत नाहीये असं मला काही माहित नाहीये तो विषय माझ्याकडे नाही कोण बोलत नाही कोण बोलत होतं मला काय सांगायचं पण ओबीसीचं आरक्षण आज ते ओबीसीमध्ये आहे ते ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी आम्ही सगळे एकत्रित आहोत आणि ते आम्ही लढतो आहोत आणि बाकीच्या काही लोक मागण्या आणखीच होत आहेत त्याची लढाई ती चालू हो राहील मुस्लिमांना देखील ओबीसी हे बघा मुस्लिमांना ओबीसीत आरक्षण द्या अशी मागणी कोणी केली त्यांना म्हणा तुला तुझा अभ्यास कमी आहे तुला माहिती आहे का पंचवीस वर्षापूर्वीच मुस्लिम समाजातील या घटकांना जे बागवान आहेत म्हणजे माळी जे म्हणयार आहेत म्हणजे कासार जे खाटिक आहेत म्हणजे कुरेशी अशा ओबीसी घटकांना आरक्षण दिलेलं आहे आणि त्यावेळेला तथा हा जे सिनेस्टार दिलीप कुमार यांनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतला होता ते माझ्याकडे आले ते त्यावेळेला विलासराव देशमुख जे मुख्यमंत्री होते त्यांच्याकडे सुद्धा गेले पवारसाहेबांकडे गेले आणि त्याच वेळेला जे इथला व्यवसाय आणि तिकडचा व्यवसाय त्याचं जे साम्य आहे त्या त्या लोकांना मिळाल्या आरक्षण दिलं आहे त्यांना उगीच माहीत काही नसतं हो काय बोलायचं म्हणून बोलायचं कधी मुसलमानांना खुश करण्यासाठी तर कधी धनगर समाजांना खुश करण्यासाठी वनधारी समाजांना खुश करण्यासाठी त्यांना मग तू त्यांची काळजी करून तुला एक अभ्यास करावा आहे आणि त्यासाठी जे आहे तुम्हाला कल्पना नाही शब्बीर अन्सारी नावाचे जालन्यातलेच एक मुसलमान समाजाचे पुढारी सुद्धा वाद निर्माण झाला की आमच्या मुसलमानांमध्ये जाती नाहीत अमुक नाहीत अमुक नाहीत त्यावेळेला त्या शब्बीर मुस अन्सारी यांना मुसलमान समाजातून सुद्धा विरोध झाला पण त्या विचाराने तास सोडले नाही जिल्ह्या जिल्ह्यात गेले गावागावात गेले आणि त्याच्यामध्ये यश मिळवलेलं आहे आता सुद्धा ते आमच्या स्टेजवर नेहमी असतात पण मुस्लिम आणि ब्राह्मणांच्या नवीन नोंदी ज्या सापडत आहेत त्यांना पण द्यावा कुठल्या नवीन नवीन नोंदी काय नवीन नोंदी सापडत आहेत काय जे ओबीसीच्या समकक्ष आहेत तो कुठल्याही धर्मातच हो त्याला आरक्षण मिळत आहे विधानसभेला भाजप एकशे पंचावन्न आम्ही विरोध कधीच केला ना म्हणजे आम्ही दिलंय त्यांना आरक्षण विधानसभेला भाजप पंचावन्न जागा लढण्याच्या तयारीत आहेत कुठेतरी आता जास्त जागा वाटत आहेत का धागतूक वाढली तिथं मला काय तुम्ही सांगता म्हणून मला तर काय मी वाचलं नाही ते किती लढतायत नाही काय लढतात आता एवढ्या आतल्या गोटाची माहिती तुमच्याकडे असतात माझ्याकडे नाही मंत्रिमंडळाच्या विस्ताराच्या संदर्भामध्ये चर्चा होती काही चर्चा होती परंतु तो मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे त्याच्यात ते निर्णय घेतील तुम्हाला काही खातं अपडेट करून मिळण्याची अपेक्षा काही काही कुठलंही खातं अपडेट करण्याची स्वतः अपेक्षा नाही कसलीच अपेक्षा नाही माझं काम जे आहे आहे त्या मतदारसंघाच्या लोकांचे प्रश्न सोडवायचे त्याच्यासाठी आपण बघितलं आताच कितीतरी मिटिंग झाल्या आणि दुसरं म्हणजे की जे आहे जो बाकीचा जो आमचा जो आयडियालॉजी आमचे जे आहे खुलेशराव आंबेडकरांची छत्रपतींची त्यानुसार सगळ्यांना समान न्याय देण्याचा प्रश्न कसा काय सुटेल त्यात काम करायचं बाकी आता कसले अपडेट करताना खाते आमचे कसलं काय करतो मंत्रिमंडळाचा राज्य अधिवेशनाच्या आधी मंत्रिमंडळाचा विस्तार होईल अशी शक्यता व्यक्त होते मी सांगितलं आता की मुख्यमंत्र्यांनी ठरवायचं आहे आणि मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्र्यांना घेऊन बसतील आणि करायचं असेल तर ते करतील भाजपने इम्पेरिकल डाटा दिला नाही म्हणजे त्यावेळेला तो जो इम्पेरिकल डाटा जो काही गोळा केला गेला त्यावेळेला जेटली साहेबांनी सांगितलं की ओबीसी समाजाला मदत करण्याची आवश्यकता आणि हे आरक्षण केवळ राजकारणासाठी नाही मागत नव्हतो आम्ही जी लढाई अगोदर एक्क्याण्णवपासून समता परिषदेची मागणी आहे दोन हजार दहाला सुप्रीम कोर्ट आणि त्याच्यानंतर समीर भुजबळ खासदार आणि खासदार त्यावेळेचे आमचे गोपीनाथराव मुंडे असं त्यांनी प्रयत्न करून तो ठराव आणला शंभर लोक उभे राहिले संसदेमध्ये आणि ती जी काही माहिती गोळा झाली ती दोन हजार सोळा साली त्या मोदी सरकारच्या मोदी सरकारच्या हातात गेली पण पुढे त्याच्या स्फूर्ती जी काय सुरू राहिली त्याच्यातून त्यांनी एवढंच सांगितलं की अडचणी खूप आहेत त्यांना मदत करायला पाहिजे परंतु ती जे काय पुढे आकडेवारी काही अजून ती जाहीर झालेली नाही आमचं म्हणणं असं आहे की आता परत पुन्हा एकदा कायदेशीर येते आणि ती जी झाली होती ते काम जे झालं होतं ते ग्रामीण भागातलं काम ग्राम विकास खात्यातर्फे शहर विभागातलं काम नगर विकास खात्यातर्फे अशा रीतीने ती माहिती गोळा झाली आता आमचं म्हणणं काय पहिल्यापासूनचं ती सेन्सस कमिशनकडून ती माहिती गोळा केली गेली पाहिजे ज्यावेळेला दशवर्षक दशवर्षक दशवर्ष जातगणना होते त्यावेळेला त्याच्यात फरक असा आहे की सेन्सस कमिशनतर्फे ज्या वेळेला माहिती गोळा होते त्यावेळेला चुकीची माहिती जर कोणी जर दिली आणि ते सिद्ध झालं तर त्याला सजा आहे कायदेशीर त्याला बाणबंदिस्ती आहे की बरोबर काय ते खरं सांगा तर आमचं म्हणणं आज तेच आहे की ही जी काय तुम्ही आता दशवर्षे अजून रखडलेली आहे त्याच्यामध्ये जातगणना करा ही आमची मागणी आहे आणि काल तर परवाच्या दिवशी देवेंद्र फडणवीस म्हणजे अगोदर बावनकुळे यांनी सुद्धा बी जे पीच जाहीर केलं की आम्हाला जातगणना करा देवेंद्र फडणवीस यांनी मिटिंगमध्ये जातगणना करा काँग्रेस म्हणजे जातगणना करा आमच्या तर मॅनिफेस्टोमध्ये होतं अजित पवार राष्ट्रवादीच्या जा। जातगणना करा तर सगळ्यांचं जे आहे तर मान्यता आहे आता बघू काय होतं शिक्षक मतदारसंघामध्ये न पैठणी पुन्हा आलेली आहे वाटप केलं जातं शिक्षकांना मोठ्या प्रमाणात मी वर्तमानपत्रातून ते वाचलं मागच्या वेळेला पैठणी म्हणजे दोनशे रुपये चारशे रुपयाच्या पैठणी कुठून तरी आणल्या होत्या काय म्हणजे एक तर ते घेणं चुकीचं आहे आणि घेतल्यानंतर ते सगळ्यांना दाखवत होते की काय हालत होते एक कुणी ते एक दिवससुद्धा कोणी ते वापरू शकले नाही फसवेगिरी आहे त्या फसवेगिरीला कोणीही बळी पडता कामाने आणि विशेषतः शिक्षक वर्ग असेल त्याच्याकडून या अशा बातम्या येताच कामा नाही की कोणीतरी जे आहे काहीतरी वाटतो आहे कोणीतरी ते घेतो आहे आणि त्याच्यावर मतदान करतो शिक्षकांकडून तरी सुद्धा है, या है। है। जे आहे ते अपेक्षा सामान्य लोक आमच्यासारखे पण करत नाही कारण त्यांना आपण गुरुवर्ग म्हणतो आहे त्यांनी जे काही करायचं आहे मतदान विवेक बुद्धीला ठेवून

असा आहे की प्रश्न विचारताना जे आहे ना काहीतरी त्याला रिलेव्हन्स नाही असेल तर विचारा तुम्हाला मी इथे येतो बोलतो मग काही मला विचारत राहिलं कुणी हा प्रश्न उप विचारला का तुम्हाला मला कोणी विचारलं हे काय पंकजाताई आम्ही सगळे आज आमचा ओबीसीचं आहे तेच चाललेलं आहे ते वाचवण्यासाठी मग ते लक्ष्मणराव हाके असतील धनंजय मुंडे पंकजाताई मुंडे असतील आम्ही सगळे जे आहे एकत्रित आहोत बाकी प्रत्येक त्या घटकाची सुद्धा काही वेगवेगळ्या ता मागण्या आहेत त्या मागण्या त्यांच्या पद्धतीने ते लढत राहणार आम्ही सुद्धा त्यांच्या मागे उभे राहणार कोर्ट कचेऱ्यातून त्या कशा पुढे जातील ते बघू संशन काय नेमकी अपेक्षा महाराष्ट्राला आता असं आहे ना की महाराष्ट्राला जी काही अपेक्षा आहे ते आपण जे निवडून पाठवलेले आहेत जे खासदार आहेत ते हुशार आहेत कर्तव्य त्याच्यामध्ये लक्ष घालतील ना आता आम्ही कुठे आम्ही आता इथे आमचं अधिवेशन सुरू होईल राज्याचं त्याच्यामध्ये बाकी प्रश्न तर खूप आहे कांद्याचा प्रश्न आहे पाण्याचा प्रश्न आहे कुंभमेळ्याचा प्रश्न आहे वेगवेगळ्या उद्योगधंद्याचा बेकारीचा वाटेल तेवढा प्रश्न आहे त्यांच्याकडून हा हां ते जातचं नाव जे आहे तोही मुद्दा आहे तो पण लोक उठवतीलच ना विधानसभा निवडणुकी पूर्वीचं अधिवेशन आहे त्यामध्ये सत्ताधाऱ्यांच्या जुळी भरभरून निधीचं दान ये दिलं जाईल कुठे मिळालंय अजून दमडा सुद्धा कोणाला दिला नाही तरी भरभरून दान भरभरून दान असलं दान आणि जे काय तर आता ते काय दान असतं काय ते कोणाचे रस्ते करायचे कोणाची शाळा करायचे आता दोन तीन महिने झालेले आहेत दोन महिने त्या त्या इलेक्शनचे निवडणुकीचे आणि हे शिक्षक निवडणूक तीन चार महिने झालेले आहेत सगळं ऑर्डर काम सगळं बंद आहे महारा म्हणजे विशेषतः दोन महिन्याचं काम बंद आहे दोन अडीच महिन्याचं अख्ख्या महाराष्ट्रात आणि आमचं जे आहे जिथे जिथे शिक्षक आणि पदवीधर निवडणूक आहे तिथे तर तीन साडेतीन महिने काम बंद आहे तर आता तेच काम कशी मार्ग लावायची त्यासाठी आम्ही सगळंच प्रयत्न करणार विधानसभा निवडणुकीपूर्वी कुठेतरी खुश करण्याचा प्रयत्न केला जाईल का सत्ताधारी काय करायचं आहे विधानसभा निवडणुकीपूर्वीचं अधिवेशन आहे सत्ताधारी आमदारांना खुश करण्याचा प्रयत्न नाही नाही आम्ही सत्ताधारी आमदारांना काय खुश करण्याचा प्रयत्न जनतेला काय पाहिजे आहे सर्व घटकांना काय पाहिजे आहे ते कसे खुश होतील हा मुद्दा आहे आमदारांना काय खुश करायचं आहे मंत्रिमंडळांना खुश केलं की आमदार खुश होतात धनगर आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे धनगर आरक्षणाचा मुद्दा चर्चेत आलेला आहे मात्र धनगर आरक्षणावर आतापर्यंत बोलणारे ने जे नेते होते भाजपच्या एकूणच संबंधातले ते या संदर्भात आता बोलताना दिसत नाही असं मला काही माहीत नाहीये तो विषय माझ्याकडे नाही कोण बोलत नाही कोण बोलत होत मला काय माहिती पण ओबीसीच आरक्षण आज त्या ओबीसी मध्ये आहे ते ओबीसीच आरक्षण वाचवण्यासाठी आम्ही सगळे एकत्रित आहोत कारण त्यामुळे लढतो आहोत कारण बाकीच्या काही लोक मागण्या आणखीच होत आहेत त्याची लढाई ती चालू हो राहील मुस्लिमांना देखील ओबीसी आरक्षण द्यावा हे बघा मुस्लिमांना ओबीसीत आरक्षण द्या अशी मागणी कोणी केली त्यांना म्हणा तुला तुझा अभ्यास कमी आहे तुला माहिती आहे का पंचवीस वर्षापूर्वीच मुस्लिम समाजातील या घटकांना जे बागवान आहेत म्हणजे माळी जे मणिहार आहेत म्हणजे कासार जे खाटी घेत म्हणजे कुरेशे अशा ओबीसी घटकांना आरक्षण दिलेलं आहे आणि त्यावेळेला स्वतः जे सिनेस्टार दिलीप कुमार यांनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतला होता ते माझ्याकडे आले ते त्यावेळेला विलासराव देशमुखांचे जे मुख्यमंत्री होते त्यांच्याकडे सुद्धा गेले पवारसाहेबांकडे गेले आणि त्याच वेळेला जे इथला व्यवसाय आणि तिकडचा व्यवसाय त्याचं जे साम्य आहे त्या त्या लोकांना मिळाल्या आरक्षण दिलं आहे त्यांना उगीच माहीत काही नसतं हो काय बोलायचं म्हणून बोलायचं कधी मुसलमानांना खुश करण्यासाठी तर कधी धनगर समाजांना खुश करण्यासाठी कधी वंझारी समाजांना खुश करण्यासाठी त्यांना मग तू त्यांची काळजी करून तुला एक अभ्यास करावं आणि त्यासाठी जे आहे तुम्हाला कल्पना नाही शब्बीर अन्सारी नावाचे जालन्यातलेच एक मुसलमान समाजाचे पुढारी त्यावेळेलासुद्धा वाद निर्माण झाला की आमच्या मुसलमानांमध्ये ना जाती नाहीत अमुक नाहीत तमुक नाही त्यावेळेला त्या छब्बी मुस यांना मुसलमान समाजातून सुद्धा विरोध झाला पण त्या विचारांनी तास सोडले नाही जिल्ह्या जिल्ह्यात गेले गावागावात गेले आणि त्याच्यामध्ये यश मिळवलेलं आहे आता सुद्धा ते आमच्या स्टेजवर नेहमी असतात पण मुस्लिम आणि ब्राह्मणांच्या नवीन नोंदी ज्या सापडत आहेत त्यांना पण द्यावा कुठल्या नवीन नवीन नोंदी नोंदी सापडत आहेत जे ओबीसीच्या समकक्ष आहेत तो कुठल्याही त्या त्याला आरक्षण मिळत आहे विधानसभेला भाजप एकशे पंचला आम्ही विरोध कधीच केला ना उलट आम्ही दिलंय त्यांना आरक्षण विधानसभेला भाजप एकशे पंचावन्न जागा लढण्याच्या तयारीत आहेत कुठेतरी आता जास्त जागा वाटत का धागू वाढली मला काय तुम्ही सांगता म्हणून मला तर काय मी वाचलं नाही ते किती लढतायत नाही काय लढतात आता एवढ्या आतल्या गोटाची माहिती तुमच्याकडे असतात माझ्याकडे नाही मंत्रिमंडळाच्या विस्ताराच्या संदर्भामध्ये चर्चा होती काही त्याच्या बाबतची चर्चा होती परंतु तो मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे त्याच्यात ते निर्णय घेतील तुम्हाला काही खातं अपडेट करून अपेक्षा काही म्हणजे काही कुठलंही खातं अपडेट करण्याची स्वतः अपेक्षा नाही कसलीच अपेक्षा नाही माझं काम जे आहे आहे त्या मतदारसंघाच्या लोकांचे प्रश्न सोडवायचे त्याच्यासाठी आपण बघितलं आता कितीतरी मिटिंग झाल्या आणि दुसरं म्हणजे की जे आहे जो बाकीचा जो आमचा जो आयडियालॉजी आमचे जे आहे खुलेशराव आंबेडकरांची छत्रपतींची त्यानुसार सगळ्यांना समान न्याय देण्याचा प्रश्न कसा काय सुटेल त्यात काम करायचं